विधिमंडळ गटनेत्यांची निवड करण्यासाठी उद्या रात्री भाजपचे निरीक्षक मुंबईत येणार असल्याची माहिती मिळते. भाजपकडनं निरीक्षक म्हणून विजय रुपाणी आणि निर्मला सीतारमण यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित आमदारांची बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर गटनेत्याची निवड देखील करण्यात येईल. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. रामराजे, निरीक्षक उद्या मुंबईत येणार आहे, काय अपडेट्स आहेत?
बिलकुल, खरं तर आज 2 तारीख आहे, 5 तारखेला म्हणजेच की बरोबर 2 दिवसानंतर याच वेळेस शपथविधी सोहळा ची लगबग जी आहे ती सुरू असणार आहे आझाद मैदानामध्ये. आणि त्या अगोदर भाजपनं निरीक्षक 2 त्यांची नेमणूक केलेली आहे आणि उद्याच हे निरीक्षक मुंबईला जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. विजय रुपाणी जे की माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्याचबरोबर दुसरे म्हणजे की निर्मला सीतारामन जे की अर्थमंत्री आहेत. खरं तर या दोघांचाही जर विचार केला तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत हे दोघांचेही अतिशय चांगले संबंध आहेत. विजय रुपाणी यांना मुख्यमंत्री केलं होतं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच गुजरातमध्ये असताना. आणि दुसरं म्हणजेच की निर्मला सीतारामन यांना सर्वात अगोदर डिफेन्स मिनिस्ट्री म्हणून, अगोदर कॉमर्स मिनिस्ट्री, त्यानंतर पहिल्या महिला डिफेन्स मिनिस्टर बनवल्या गेलेल्या आहेत आणि त्यानंतर मग फायनान्स मिनिस्ट्री पण त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळं मोदीजींच्या अतिशय विश्वासातले हे दोन्ही महत्त्वाचे नेते आहेत आणि महाराष्ट्रामधला हा विजय मोठा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही निरीक्षक आहेत ते मुंबईला जातील, सर्व आमदारांची बैठक घेतील, आमदाराकडून मत जाणून घेतील, कोणाला मुख्यमंत्री करावं किंवा गटनेता कोण असावा या संदर्भामधलं संपूर्ण मत जाणून घेतील आणि त्यानंतर गटनेतेपदाची निवड करतील आणि हे दोघंही जो आपला रिपोर्ट्स आहे तो सादर करतील पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर JP Nadda आणि अमित शाह यांच्याकडे आणि त्यानंतर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे. आणि आपल्याला जी माहिती मिळते ती देवेंद्र फडणवीस हेच विधिमंडळाचे गटनेते होणार आहेत आणि त्यांनाच मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा संधी दिली जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं ही त्या अगोदरची ही तयारी आहे आणि तयारीनंतर मग पुन्हा शपथविधीचा कार्यक्रम जो आहे तो सुरू होईल. त्यामुळं हे दोघंही कधी जातात मुंबईला ते पाहणं गरजेचं. आपल्याला माहितीनुसार ते उद्याच मुंबईला जाण्याची शक्यता आहे.
निश्चितच रामराजे, यावर आपलं लक्ष असणार आहे. त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.